हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. टेलिव्हिजनवरील बिग बॉस 17 हा कार्यक्रम मागच्या वर्षी 15 ऑक्टोबरला सुरू झाला होता. या कार्यक्रमाचा काल महाअंतिम सोहळा पार पडला. या अनेक महिन्यात बिग बॉस 17च्या घरात मोठा ड्रामा, राडा आणि भांडण आपल्याला पाहायला मिळालं. दरम्यान आता अखेरीस या पर्वाचा विजेता घोषित करण्यात आला. तर मग बिग बॉस 17च्या ट्रॉफीचा मानकरी munawar faruqui ठरला आहे. मुनव्वरला त्याच्या वाढदिवशी चाहत्यांनी मोठं गिफ्ट दिलं असं म्हणायला देखील हरकत नाही, कारण वोटिंग लिस्टनुसार munawar faruqui हा विजेता ठरलाय. दरम्यान मुनव्वर फारुकीचा रिअलिटी शो जिंकण्याची ही पहिलीच वेळ नव्हे, याआधी देखील त्याने कंगना रनौतचा शो लॉकअप ही जिंकला होता. त्यामध्ये जो पॅटर्न तो वापरत होता त्याच पॅटर्नने तो बिग बॉस 17 मध्येही खेळताना दिसून आला. मात्र मुनव्वर बद्दल बोलायचं गेलं तर त्याच्या वैयक्तिक आयुष्यात खूप उलाढाली देखील झाल्या आहेत. तर मुनव्वर या आतापर्यंतचा प्रवास देखील आपण आता जाणून घेऊयात. मुनव्वर फारुकीने 28 जानेवारीला आपला 32वा वाढदिवस साजरा केला. त्याचा जन्म गुजरातमधील जुनागड या ठिकाणी झाला. अनेकदा त्याच्या स्टँडअप कॉमेडीमध्ये या जागेचा उल्लेख देखील आपल्याला पाहायला मिळाला. मीडिया रिपोर्टनुसार 2022 मध्ये एका दंगलीमध्ये त्याचे घर पडले होते. त्यानंतर त्याचे कुटुंब मुंबईत शिफ्ट झाले. मुनव्वरने खूप लहानपणीच आई गमावली. त्यानंतर वडील आजारी पडल्यानंतर त्यांनीच घरची जबाबदारी स्वीकारली होती. वयाच्या 13व्या वर्षापासून त्याने काम करण्यास सुरुवात केली. munawar faruqui हा स्टँडअप कॉमेडियन आहे. तो विविध शहरांमध्ये जाऊन स्टँडअप कॉमेडी करतो. मुनव्वर त्याच्या विनोदी शैलीने नेहमीच प्रेक्षकांची मन जिंकत असतो. अनेक वेळा मुनव्वर हा त्याच्या स्टँडअप कॉमेडीचा शोमध्ये केलेल्या विनोदामुळे वादाच्या भोवऱ्यात देखील सापडला आहे. लॉकअप या शोमध्ये मुनव्वरला विशेष लोकप्रियता मिळाली. घराघरात पोहोचला, प्रसिद्धी झोतास आला. या कार्यक्रमाचा तो विजेता ठरला होता. 70 दिवस मुनव्वर हा लॉकअप कार्यक्रमामध्ये होता. हा कार्यक्रम जिंकल्यानंतर मुनव्वरला ट्रॉफी आणि 20 लाख रुपयाचे रोख पारितोषिक मिळालं, गाडीही मिळाली होती. याच दरम्यान munawar faruqui आणि वाद हे समीकरण फारच जवळचं आहे, कारण जिथे वाद तिथे munawar faruqui याचे अगदी जवळचे नाते आहे असं म्हणायला हरकत नाही. मुनव्वर जातो त्या ठिकाणी वाद निर्माण होतातच. आधी लॉकअप या शोमध्ये कंगनाचा शो जेव्हा तो करत होता तेव्हा देखील तो वादाच्या भोवऱ्यात होता आणि आता बिग बॉस 17 मध्ये देखील मुनव्वरचे कॉन्ट्रोवर्सीचा सामना करावा लागला. दरम्यान बिग बॉसच्या इतिहासात असे पहिल्यांदाच घडले आहे की शोमध्ये एखाद्याची एक्स गर्लफ्रेंड स्वतः शोमध्ये आली आणि स्पर्धकाच्या नात्याबद्दल खुलासा केला. होय, आयशा खान बिग बॉस 17च्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून आली होती, वाईल्ड कार्ड स्पर्धक म्हणून आली होती आणि तिने मुनव्वरला थेट टू टायमिंगचा आरोप केला होता. आयशाने केलेला टू टायमिंगचा आरोप म्हणजे तिच्या म्हणण्यानुसार मुनव्वरचा एकाच वेळी 2 मुलींसोबत अफेअर होतं. दरम्यान मुनव्वर वादात सापडण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधी त्याच्या व्यावसायिक आयुष्यामुळे आणि ते वैयक्तिक आयुष्यापर्यंत त्याचा अनेकदा तो कॉन्ट्रोवर्सीमध्ये आलेला आहे.
लग्न, घटस्फोट, मुलाची कस्टडी, कॉमेडियनने खाल्लेली तुरुंगाची हवा म्हणजेच मुनव्वरने खाल्लेली तुरुंगाची हवा, कंगना रनौतचा शो लॉकअप यामुळे अनेकदा मुनव्वर हा चर्चेत आलाय. बिग बॉस 17मुळे त्याच्याशी संबंधित कॉन्ट्रोवर्सीची प्रेक्षक आणि स्पर्धकांचे सविस्तर चर्चा झाली. मुनव्वरने बिग बॉस 17मध्ये सांगितलं होतं की त्याने त्याच्या पूर्वच्या पत्नीपासून घटस्फोट घेतला, शिवाय त्याला त्याच्या मुलाचाही ताबा मिळाला आहे. दरम्यान लॉकअप नंतर नाझिला या तरुणीसोबत रिलेशनशिपमध्ये होता असल्याची चर्चा देखील झाली. अनेकदा एक स्पॉटही एका ठिकाणी ते स्पॉटही झाले. शिवाय त्याने अनेकदा बिग बॉस 17मध्ये नाझिलाचा उल्लेख देखील केला की तिच्यासोबत तो रिलेशनशिपमध्ये आहे. मात्र आयशा आल्यानंतर घरातील सदस्यांसह प्रेक्षकांनाही आश्चर्याचा धक्का बसला. त्यानंतर जे काही घडलं ते सगळ्यांसमोर होतं, सगळ्यांनीच पाहिलं होतं. आता त्याच्यासोबत आयशाही नाहीये आणि नाझिला देखील नाही. नाझिलाने स्वतः सोशल मीडियावर जाहीर केले की मुनव्वरशी तिचा कोणताही संबंध नाही. 2022 साली मुनव्वर फारुकीने कंगना रनौतच्या लॉकअप या रिअलिटी शोमध्ये भाग घेतला. त्यानंतर त्याच्या वैयक्तिक आयुष्याची जोरदार चर्चा सगळीकडे सुरू झाली. एक महिला आणि एक मुलासोबतचा मुनव्वरचा फोटो व्हायरल झाला होता. जेव्हा कंगनाने शोमध्ये त्याला फोटो मागचे सत्य विचारले त्याबद्दल, तेव्हा त्यांनी मुनव्वरने त्याच्या वैवाहिक आयुष्याबद्दल सांगितले होते की हा फोटो त्याची पत्नी आणि त्याचा मुलगा त्यांचा आहे. त्याने आपल्या पत्नीपासून घटस्फोट घेतला आहे हेही सांगितले. तोपर्यंत मुनव्वर विवाहित आहे की नाही किंवा त्याचा घटस्फोट झालाय याबाबत आणि त्याला मुलगा आहे याबद्दल कोणालाही शोमध्ये माहिती नव्हतं. आयशा जेव्हा बिग बॉस 17च्या घरात होती तेव्हा तिने असाही आरोप केला होता की मुनव्वरने आणखी तिसऱ्या मुलीलाही लग्नाची ऑफर दिली होती. तिच्या म्हणण्यानुसार ही मुलगी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. यानंतर अंजली अरोराचं नाव देखील चर्चेत आलं, कारण लॉकअपमध्ये अंजली आणि मुनव्वर यांची खास मैत्री झाली होती. अंजलीने तिचे मुनव्वरवर प्रेम असल्याचेही त्याला सांगितले होते. मात्र या शो नंतर दोघं कधीच एकत्र आले नाही. दरम्यान काही दिवसांपूर्वीच अंजलीने एका मुलाखतीत उलगडा केला होता की तो अनेक मुलींसोबत आहे. दरम्यान लॉकअप किंवा बिग बॉस 17 हे वादग्रस्त शो करण्याआधीपासूनच मुनव्वर वादात सापडला आहे. स्टँडअप कॉमेडियन असणारा मुनव्वर याआधी जातीय विनोद केल्यामुळे देखील वादात सापडला होता. त्याच्यावर हिंदू देवदैवताचा अपमान केल्याचा देखील आरोप झाला होता. शिवाय त्याने दिग्गज राजकीय मंडळींनाही आपल्या विनोदातून लक्ष्य केले होते. 2021 मध्ये त्याला इंदोरमध्ये अटक देखील करण्यात आली होती. साधारण महिन्यापेक्षा अधिक काळ त्यांनी तुरुंगवास भोगला आहे. दरम्यान बिग बॉस 17च्या ट्रॉफीवर मुनव्वरने आता नाव कोरलंय. या सगळ्या वादानंतर तरीही तो बिग बॉसचा विजेतापद झालेला आहे.
तर अभिषेक कुमार उपविजेता ठरला आहे. बिग बॉस 17चा विजेता ठरलेल्या मुनव्वरला ट्रॉफीसह 50 लाख रुपये आणि आलिशान कार देखील भेट म्हणून मिळाली. अखेर वाद, घटस्फोट, विजेतापद हे चढ उतार पाहिल्यानंतर वैयक्तिक आयुष्यातील गोष्टी नॅशनल टेलिव्हिजनवर चव्हाट्यावर आल्यानंतर देखील मुनव्वरने अखेर ट्रॉफीवर नाव कोरलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्र.